News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा या गावचे भूमिपुत्र आणि गेवराई शहरामध्येच बालपण व प्राथमिक तसेच माध्यमिक शिक्षण घेतलेले डॉक्टर आनंद काकासाहेब देशमुख हे गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये सुप्रसिद्ध आहेत. त्यांचे वडील काकासाहेब देशमुख म्हणजे एक हुशार व्यक्तिमत्व. त्यांनी मोठ्या हालाकीमधून शिक्षण घेतलेले होते. घरची परिस्थिती हालाकीची होती म्हणून आजोळी अंबेजोगाईमध्ये राहून मोठ्या जिद्दीने आणि मेहनतीने शिक्षण पूर्ण केले आणि गेवराई येथील कॉलेजमध्ये नोकरीस लागले. त्यांचे मार्गदर्शन आणि त्यांनी केलेले सुसंस्कार यामुळेच डॉक्टर आनंद देशमुख सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. हे डॉक्टर आनंद देशमुख सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये विधी विभागाचे विभाग प्रमुख म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. आजवर त्यांचे अनेक विद्यार्थी विविध ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. सामाजिक क्षेत्रामध्येही त्यांना मोठी आवड आहे. त्यांच्या सौभाग्यवती देखील उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचीही मोठी खंबीर साथ त्यांच्या या यशस्वी वाटचालीमध्ये त्यांना मिळत आहे. म्हणून अशा या ज्ञानवंत, गुणवंत आणि कीर्तिवंत असलेले डॉक्टर आनंद देशमुख यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर.
मी प्राध्यापक डॉक्टर आनंद काकासाहेब देशमुख, सध्या विधी विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती संभाजीनगर येथे प्राध्यापक व विभाग प्रमुख कार्यरत आहे. माझे वडील स्वर्गीय प्राध्यापक काकासाहेब बाबासाहेब देशमुख हे केमिस्ट्री विषयाचे प्राध्यापक म्हणून रब अट्टल महाविद्यालय गेवराई येथे कार्यरत होते. दुर्दैवाने आज ते नाही आहेत. मा आज आई आमच्यासोबत असते. माझ्या कुटुंबामध्ये माझा मोठा भाऊ, बहीण हे आहेत. माझे मेहुणे श्री संतोष चंद्रकांतराव पाटील हे I S आहेत आणि सध्या पुणे येथे जिल्हा परिषदला ते मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आणि माझा भाऊ तोही क्वालिफाईड आहे, पण आज तो शेती करत आहे. आणि माझी पत्नी सौ नमिता आनंद देशमुख ही visiting faculty Maharashtra national university Chhatrapati Sambhajinagar येथे कार्यरत आहे. आणि मला दोन मुली आहेत. माझी मोठी मुलगी नीट टू थाउजंड ट्वेंटी फायची तयारी करत आहे आणि छोटी मुलगी ही टेन्थला आहे. माझ्या या प्रवासामध्ये मला वडिलांनी खूप प्रोत्साहन दिलं किंवा त्यांच्या प्रयत्नामुळे, शिकवणीमुळं मी आज इथपर्यंत येऊ शकलो. आणि तशीच माझी पत्नी सौ नमिता देशमुख हिचाही महत्त्वाचा सहभाग आहे.
रस्त्यावर चालायचं म्हटलं की चालताच येतं आणि चालायचं नाही म्हटलं की माणूस थांबतो. असं म्हणतात की पुढं जाण्यासाठी, यश मिळवण्यासाठी खूप पैसा लागतो, अनेक लोकांचा सपोर्ट लागतो. मला असं वाटतं की पैसा किती लागतो हे माहीत नाही, परंतु जे आपली माणसं असतात, म्हणजे खास करून आपले वडील असतात, आई असते, भाऊ असतो किंवा नातेवाईक असतात, मित्र असतात, ही माणसं आपल्याला सपोर्ट करतात आणि यांनी केलं पाहिजे. आणि मग ज्या वेळेला चांगल्या वातावरणामध्ये आपण घडतो, चांगल्या वातावरणामध्ये आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा निश्चितपणे ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, ज्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळालेले असतात, त्या लोकांना हे बरं वाटतं की आपण सपोर्ट केला आणि ती व्यक्ती पुढे गेली. अर्थातच मुलाखतीच्या माध्यमातून आज मी पोहोचलो आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आपल्यासमोर आहेत प्राध्यापक आनंद काकासाहेब देशमुख. मुलाखतीच्या माध्यमातून सरांचा आजवरचा जो काही प्रवास आहे तो आपल्याला पाहायचा आहे. अगदी सुरुवातीचा टप्पा बघितला तर आज छत्रपती संभाजीनगर या महानगरामध्ये त्यांचं वास्तव्य आहे, परंतु सुरुवात जी आहे ती अगदी अंबाजोगाई या शहरापासून, नाही का सर? आपण सुरुवात करूया अगदी तिथून की जिथं काहीच नव्हतं खरं तर, नाही का? आज प्राध्यापक आहात, नामवंत आहात, ओळख आहे वेगळीच, परंतु एक आम्हाला आज ऐकायचं आहे की सर घडले कसे नेमके, काय आहे नेमकं, की तुमचे वडील असतील, आई असेल, एकूणच बालपणीच्या आठवणींना उजाळा देताना आज काय काय आठवतं?
हां, तसं माझं मूळ गाव हे पाटोदा ममदापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. पण माझे वडील रभ अट्टल महाविद्यालय गेवराई येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. ते रसायनशास्त्र, केमिस्ट्री या विषयाचे प्राध्यापक होते. तसेच त्या विभागाचे ते विभाग प्रमुख होते. म्हणजे माझं गाव जरी अंबाजोगाई असलं तरी माझा जन्म म्हणा किंवा शिक्षण हे गेवराई या तालुक्याच्या ठिकाणी झालं.
गेवराई या शहरामध्ये, या गावामध्ये बालपण गेलं आहे आणि असं असतं की आपल्या वडिलांचा जो काही पेशा आहे की त्यातले गुण आपल्याला आलेले असतात, नाही का?
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
अगदी वडील जर शेतकरी असतील तर त्या लेकराला शेतीबद्दल आवड असतेच आणि शिक्षणाची असते.
अगदी बरोबर.
तसं तुमच्या वडील पेशाने एक नामवंत प्राध्यापक, तर काय सांगाल नेमकं घरचं वातावरण कसं कसं राहायचं नेमकं? म्हणजे अगदी फार शिस्तीचं होतं, कडक शिस्तीचं का अगदी फ्री होतं मग?
अ, खरं सांगायचं म्हणजे वडिलांचा काळ हा खूप खडतर होता.
अच्छा.
माझे आजोबा स्वर्गीय बाबासाहेब देशमुख हे शेतकरी होते आणि त्यांना एकूण तीन मुलं आणि दोन मुली. माझे वडील हे सर्वात मोठे होते आणि मला वडील असे सांगत होते की दुर्दैवानं आज माझे वडील नाही आहेत, पण वडील जेव्हा त्यांच्या आठवणी सांगायचे तर ते असं सांगायचे की माझ्या आईवडिलांपेक्षाही माझी आजी माझ्या वडिलांची आई, तिला शिक्षणाबद्दल खूप गोडी होती किंवा त्याचं महत्त्व होतं आणि तिचं हे स्वप्न होतं की माझी ही मुलं शिकावीत. घरची गरिबी होती, पण त्या व- आजीची दूरदृष्टी आणि वडिलांची पण इच्छा की आपल्याला शिकून काहीतरी मोठं व्हायचं आहे, म्हणून वडील माझे शिकले. त्या गावामध्ये शाळा होती, त्यावेळचे शिक्षक असतील ते शिक्षक माझ्या आजोबांना म्हणून सांगायचे की बाई तुमचा मुलगा हुशार आहे, त्याला शाळेत पाठवा म्हणून. अशा पद्धतीने वडील शाळेमध्ये शिकले. सातवीपर्यंत शाळा शिकले, नंतर शिक्षण सोडून देण्याची वेळ आली, पण ती शाळा सातवी ते दहावीपर्यंत गेली, परत तिथे शिकले आणि त्यानंतर प्रवास हा त्या अंबाजोगाईला गेले. अंबाजोगाई आपल्याला माहीतच आहे की शिक्षणाचं माहेरघर आहे.
येस.
त्या अंबाजोगाईमुळं प्रत्येक गावातील व्यक्ती तिथे येत होते आणि योगायोगाने अंबाजोगाई हे माझ्या वडिलांच्या आजोळचं ठिकाण होतं, त्या खडकपुरा पा लोमटे. पण तिथेही गरिबी होती, पण ती व्यक्ती ते लोक मनाने मोठे होते. त्यामुळे माझ्या वडिलांना आजोळला राहण्याकरता आसरा भेटला. त्यांच्या साह्यानं म्हणा, तिथं काम करून म्हणा, वडिलांनी पुढे शिक्षण घेतलं.
वडिलांच्या आठवणी आहे अनेक आहेत. तुमच्या आजीने म्हणजे तुमच्या वडिलांच्या आईने काळाची पावलं ओळखली आणि लक्षात घेतलं की शिक्षण आवश्यक आहे.
आईने, होय. अगदी बरोबर. आहे.
आणि तशाही परिस्थितीमध्ये की अगदी खडतर काळ होता, म्हणजे काय करावं नेमकं नाही का, कारण अनेक क्वेश्चन मार्क होते नाही का.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. होय.
आता हल्लीच्या मुलांकडे क्वेश्चन मार्क नाही येत.
साधन सामुग्री कमी होत्या, खरी गोष्ट आहे.
आणि अशाही परिस्थितीत वडील शिकले तुमचे, परिस्थिती अगदी गरिबीची होती, बेताची होती, अशा परिस्थिती शिकले आणि त्यांनी सतत या ठिकाणी सामाजिक भान जपलं वडिलांनी तुमच्या.
होय. अगदी बरोबर, होय.
असं हे थोर व्यक्तिमत्व. मला एक साहेब विचारावंसं वाटतं की तुमचं जे बालपण गेलेलं आहे गेवराई शहरामध्ये, कसं होतं नेमकं, काय आठवणी, तुमचे मित्र असतील, आई असेल?
अ, खरं म्हणजे अ, आहे आहे तो काळ खूपच छान होता. अ, माझं शिक्षण हे गेवराई येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक इथं झालं. म्हणजे विश्वास ठेवा, त्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक होतं हे मला खूप दिवसानंतर माहीत झालं, कारण त्या शाळेची ओळख भूतबंगला अशीच होती.
अच्छा.
पण असं जरी असलं तरी ती शाळा, ते वातावरण खूप छान होतं. आजही मला तेथील शिक्षक आठवतात, मॅडम होत्या आणि खूप चांगलं वातावरण होतं त्या शाळेमध्ये. अगदी सर्व वर्गामधील मुलं तिथं होते आणि ते शिक्षक त्यांच्या परीनं आम्हाला शिक्षण देण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे माझ्या शिक्षणाचा पाया हा त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक येथे झाला.
असं म्हणतात की शाळा एक विश्व असतं आणि शाळेसारखंच दुसरं विश्व म्हणजे आपलं घर असतं.
अगदी बरोबर.
तर घरचं वातावरण, मी खास करून मी हा उल्लेख करतो की वडील आणि आई त्या काळातल्या बालपणीच्या नेमक्या काय आठवणी, कारण काय असतं की माणूस कितीही मोठा झाला तर पण बालपण जपलेलं असतं.
अगदी बरोबर. अ, तर वडिलांनी विशेष शिक्षणाकडे लक्ष देत होते. घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं आणि वडील कुटुंब प्रमुख होते, म्हणून वडील जनरली आठवड्याला गेवराईहून अंबाजोगाईला त्यांच्या मूळ गावी जायचे, कारण त्यांना स्वतःचं वैयक्तिक अ, संसार करता करता भाऊ बहीण त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं होतं. पण असं असतानाही वडील मग आमच्या घरी काही विद्यार्थी अ, राहायला असायचे.
मग ते आम्हाला शिकवायचे. पण वडिलांनी तशी काळजी घेतली होती की एखादा सिनियर विद्यार्थी असेल किंवा गरजवंत असेल तर ते आम्हाला शिकवून द्यायचे. अशा पद्धतीनं वडील आमच्या शिक्षणाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचे.
तो काळ सर असा होता की जी जबाबदारी आहे ती जबाबदारी लोक जाणून घ्यायची आणि त्यानुसार ते वागायचे, नाही का.
होय.
मग अगदी आपली आई असेल, वडील असतील, भाऊ असेल, यांनाही आपण सांभाळलं पाहिजे, जपलं पाहिजे, हा तो काळ होता, नाही का.
बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. होय, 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 होय.
आता काळ बदललाय खरं तर.
म्हण म्हणजे मला चांगलं आठवतं, आमच्या घरामध्ये पाहुणरावळ येत नाही, घरातलीच नाही, मग ती माझे चुलत भाऊ असतील, आत्याची मुली असतील, पण इतरही लोक आमच्या घरी राहत होते. कारण तो काळच असा होता की जे कोणी येतील त्याला माझे आई आणि वडील दोघेही त्यांच्या परीनं सहाय्य करायचा प्रयत्न करायचे.
अतिथी देवो भव, नाही का.
अगदी बरोबर. होय.
अगदी पाहुण्यामध्ये येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीमध्ये आपण देव पाहायचो आणि त्यानुसार आपण सेवा करायचो.
हो, हो, हो. ते बरोबर, अगदी बरोबर. त्या पद्धतीने दोघांचा प्रयत्न असायचा.
सर, एक विचारावंसं वाटतं की तुम्हाला तुमच्या वडिलांनी अनेक गोष्टी सांगितल्या, म्हणजे काय असतं की आई वडील नेहमी ते करतात की बाबांनो आम्ही खूप झगडलो, आमची परिस्थिती अशी होती, आता आता काळ थोडा बदलला आहे आता.
अगदी बरोबर. होय, होय.
तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितले काही किस्से सांगा की जेणेकरून तुम्हालाही वाटलं की अरे वडिलांना खूप त्रास झाला आहे किंवा त्यांनी खूप त्रास सहन केला आहे आणि आपण शिकलं पाहिजे.
खरं म्हणजे मूळतः वडील प्राध्यापक होते आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप जास्त होतं. काही जरी असलं तरी मी शिकलं पाहिजे. शिक्षण हे एकमेव अस्त्र आहे की जे तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणू शकतं. म्हणून वडिलांनी नेहमीच शिक्षणावर भर दिला. खरं म्हणजे त्यांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं, एम बी बी एस. त्यामुळे त्यांनी मला रायसी शाहू महाविद्यालय लातूर इथे पण ठेवलं होतं. पण नंतर माझ्याच्यानं ते झालं नाही. मी बी एस सी ॲग्री केलं, ॲग्री करून एल एल बी केलं, एल एल एम केलं, लॉमध्ये नेट पास झालो आणि नंतर पी एच डी झालो.
असं म्हणतात की वडिलांचं जे काही स्वप्न असतं ते जगलं पाहिजे. वडिलांची इच्छा होती की तुम्ही डॉक्टर व्हावं, तुम्ही आज डॉक्टर आहात.
अगदी बरोबर. आहे, आहे, आहे.
<laughs>
आणि वडिलांना या गोष्टीचा खूप जास्त आनंद होता. त्यांनी मला बोलवून दाखवलं, काही हरकत नाही म्हणजे प्रेम तू डॉक्टर नाही झाला, पण हे जे काही झालास तेही खूप चांगलं आहे, ते काही कमी नाही. जेव्हा मी डॉक्टर झालो त्यावेळेस त्यांना खूप जास्त आनंद झाला होता. मी एक गोष्ट शेअर करू इच्छितो सर, की जेव्हा मी एल एल एम करून पुणे विद्यापीठातून औरंगाबादला आलो आणि मी नेटची परीक्षा दिली, म्हणजे मला सांगायला आनंद होतो की मी अगदी प्रथम प्रयत्नामध्ये नेट पास झालेलो आहे सर.
अच्छा.
आणि मी पास झालो तर मला त्याचं असं फार विशेष असं काही वाटत नव्हतं. पण माझ्या वडिलांनी संपूर्ण कॉलेजमध्ये पेढे वाटले आणि ते मला म्हणाले की तुला माहीत नाही तू काय केलेलं आहेस ते. म्हणजे या गोष्टीचा त्यांना खूप जास्त आनंद होता आणि खरं सांगतो त्यांना माझ्याबद्दल अभिमानी होता.
आज या जगात वडील नाहीत पण वडिलांच्या आठवणी आहेत. मी थोडंसं काल्पनिक प्रश्न विचारतो की क्षणभरासाठी तुमचे वडील तुमच्या समोर आले तर वडिलांना काय सांगाल आज?
हां.
खरं सांगू म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये माझी सर्वात जास्त अटॅचमेंट ही माझ्या वडिलांशी होती. म्हणजे त्यांना मी हेच सांगेल की तुम्ही जे मला सांगितलं होतं त्याच मार्गावर मी चालत आहे. एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना जे काही देऊ शकतो तो मी सतत देण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहील.
बाप बाप शरीराने निघून जातो, पण बाप हृदयामध्ये लेकराच्या कायम असतो. आणि मला असं वाटतं की तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत वडील तुमच्या हृदयामध्ये कायम राहतील.
निश्चित, निश्चित, निश्चित. हां. अगदी बरोबर, अगदी बरोबर. ही पोकळी निश्चितच राहील, पण वडील माझ्या सदैव बरोबरच राहतील.
पुढचा माझा प्रश्न असा आहे साहेब की वडील नाहीत आज, परंतु वडिलांच्या आठवणी कायम राहिल्या पाहिजेत, लोकांच्या लक्षात राहिल्या पाहिजे, यासाठी आपण काय विधायक काम करू इच्छिता किंवा करत आहात, आम्हाला ते ऐकायचं आहे.
खरं म्हणजे सर, ते वडील जसं मी म्हणालो की त्यांना शिक्षणाचं खूप जास्त महत्त्व होतं. मग माझा प्रयत्न तोच असतो की माझे जे विद्यार्थी आहेत, माझ्या परिवारामधले जे मुलं आहेत किंवा माझ्या कुटुंबामधले आहेत, त्यांना मी हेच सांगत असतो की आपल्या घरी काय काय आहे आणि काय नाही यापेक्षाही तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाची कास सोडता कामा नये. शिक्षणच तुम्हाला आयुष्यामध्ये एक परिपूर्ण व्यक्ती घडवू शकते. म्हणून तुम्ही शिक्षणाकडे दुर्लक्ष न करता शिक्षण घेतलंच पाहिजे.
वडिलांचा कल तुम तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे अगदी मारून सांगण्यामध्ये होता का गोडीने होता ते सांगा.
हां, खरं सांगायचं म्हणजे अति अतिशय छान प्रश्न आहे. म्हणजे बारावीपर्यंत किंवा माझं ग्रॅज्युएशन होईपर्यंत वडिलांचा एक धाक होता.
अच्छा.
म्हणजे वडील हो होते तसे, पण त्याच्या पाठीमागची त्यांची भूमिका वेगळी असायची. पण जेव्हा मी ग्रॅज्युएट झालो, ॲग्रिकल्चर माझं संपलं, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे, त्यावेळेस मला असं वाटलं होतं की आता शिक्षण बास, आपण शिक्षण बंद करावं, आपल्या मूळ गावी जावं आणि तिथं काहीतरी व्यवसाय करावा. पण पुन्हा एकदा वडिलांनी मला समजून सांगितलं की तू पुढे शिक. मला आता काय शिकायचं?
ज्या ज्या वेळेला आपण खचतो, ज्या ज्या वेळेला वाटतं की आता बस झालं, की सगळं संपलंय आता, त्या त्या वेळेला देव आहे की माहीत नाही, परंतु एक देवासारखा हात आपल्या पाठीवर खांद्यावर पडतो नाही का, आणि उठ तुला लढायचंय, हे सतत तुमच्या वडिलांनी केलं खरं तर.
अगदी बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. वडिलांनी
काही प्रसंग आहे सांगा साहेब मला की जिथं तुम्ही खचला होतात आणि वडिलांनी सपोर्ट केल्यामुळेच पुढचं आयुष्य खऱ्या अर्थानं सुरू झालं.
जसं मी आता बी एस सी ॲग्रिकल्चर सांगितलं, वडिलांनी मला समजून एल एल बीला ॲडमिशन घ्यायला लावलं. मी परभणी सोडून औरंगाबाद इथे आलो आणि औरंगाबादला एल एल बी केलं. जसं मी तुम्हाला सांगितलं पण औपचारिक गोष्टीमध्ये की एल एल बी फर्स्ट इयरला इथं ॲडमिशन घेतल्यानंतर मला असं वाटत होतं की मी परभणी का सोडलं. पण जेव्हा मी क्लासमध्ये बसलो सर, ते जे काही टीचर्स आहेत, आता जे जस्टिस यांचं मी जे नाव सांगितलं ते आम्हाला शिकवायला होते सर. आणि एल एल बी फर्स्ट इयरला मी विद्यापीठामध्ये पहिला आलो सर आणि तो माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट होता.
अरे वा. शैक्षणिक सामाजिक क्षेत्रामध्ये तुमच्या वडिलांचं फार मोठं नाव नाही का, तर शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातले काकासाहेब देशमुख कसे होते नेमके?
अगदी बरोबर सर, होय. सर म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या वडिलांचा जनसंपर्क एवढा मोठा होता सर की ते अगदी विचारले की तू कोणत्या गावचा, तर त्या गावामधले किमान दोन लोकांचे नाव ते सांगायचे सर. म्हणजे हा त्यांचा संपर्क होता. म्हणजे सतत लोकांमध्ये त्यांना राहायला आवडायचं, लोक नसतील तर ते जगू शकत नव्हते. म्हणजे खूप व्यापक संपर्क होता आणि जेवढं होईल तेवढं ती लोकांकरता काम करत राहायचे सर.
वडिलांनी गाव सोडलं आणि ते गेवराई इथे स्थायिक झाले.
सर गाव सोडलं असं झालंच नाही कधी सर, नोकरी निमित्त.
नाही नाही नाही, नोकरी निमित्तानं.
Yes sir,
आणि तुम्ही पुढची पायरी गाठली. आता तुम्ही गेवराई सोडून मोठ्या नगरात आलात तुम्ही, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा
तर एक विचार असं वाटतं की आज ज्या ज्या वेळेला मागे वळून बघता नाही का, हा जो पूर्ण प्रवास आहे म्हणजे आई वडिलांबरोबर पूर्ण केलेला, मित्रांबरोबर पूर्ण केला, काय वाटतं नेमकं आज?
आहे सर, हा चांगला प्रश्न विचारला की म्हणजे माझ्या वडिलांची मूळ नेमणूक ही औरंगाबादची होती सर.
अच्छा,
जेव्हा त्यांचं एम एस सी केमिस्ट्री झालं आणि he was qualified की बाबा आपण आता प्राध्यापक व्हायचं, त्यावेळेस त्यांना देवगिरी महाविद्यालय इथं संधी भेटली होती. पण त्यावेळेसचे अध्यक्ष स्वर्गीय सुंदरराव दादा सोळंके साहेब त्यांना भेटले, ते ते त्यांचे मामा होते, की म्हणले मला इथं नको, मला गेवराईला जायचं आहे. मग सोळंके साहेब म्हणले तू वेडा आहेस का, म्हणले औरंगाबादला राहण्याकरता सर्वजण प्रयत्न करतात, तुला इथून का जायचं, माझं गाव इथून खूप दूर आहे आणि मला घरचं पाहायचं आहे. म्हणून ती गावची खूप जास्त ओढ होती, म्हणून तिने औरंगाबाद सोडलं आणि गेवराईला आली.
गावची ओढ होती.
पण जेव्हा माझं औरंगाबादला सिलेक्शन झालं त्यावेळी त्यांना खूप जास्त आनंद झाला. म्हणजे चला, मी जी चूक केली ती तुझ्या बाबतीत झाली नाही, तो औरंगाबादला आला.
गावाकडची ओढ ही प्रत्येकाला असते, कारण एक नाळ जोडल्या गेली असते नाही का. तुम्ही आज ज्या ज्या वेळेला आता वडील तर नाही आहेत आता, पण ज्या ज्या वेळेला पाठवता या गावी जाता, काय आठवण येतं, म्हणजे काय वाटतं नेमकं तिथं?
आहे खूप जास्त आठवण आहे. जसं मी सांगितलं की वडिलांनी प्रत्येक आठवड्याला ते गावी यायचे सर, ते आमचं मूळ गाव आणि त्या शेतीची, तिथल्या भावांची, बहिणींची खूप जास्त ओढ होते सर. तसं मलाही माझ्या गावाबद्दल आजही ओढ आहे. गेल्यानंतर तिथं चांगलंच वाटतं. मीही शेतीच करत होतो सर ॲग्रिकल्चर झाल्यानंतर, पण माझा मोठा भाऊ तिथं आल्यानंतर मी बाहेर पडलो आणि इकडं असं करिअर केलं सर.
एल एल बी पूर्ण झाल्यानंतर पुढचा जो प्रवास आहे इथपर्यंतचा, म्हणजे प्राध्यापक होण्यापर्यंतचा, तो सांगा मला सर.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर सर. सर म्हणजे प्रत्येक टप्प्याला वडिलांचा हात होता, त्यांचं मार्गदर्शन होतं, म्हणूनच मी इथं आलो. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ॲग्रिकल्चर संपल्यानंतर खरंच मला शिक्षण बंद करायचं होतं, पण पुन्हा वडिलांनी मला सांगितलं तू कर.
अच्छा,
मी इथं आलो, एल एल बी झालं, मला वाटलं आता बास झालं. आणि खरं म्हणजे मला असं वाटतं की आपण आता न्यायाधीश व्हावं आणि त्या पद्धतीने प्रयत्न करावे. पण वडील म्हणाले की तू आता एल एल एम कर. मला आता बास झालं, मी किती शिकू? बारावीनंतरची चार वर्ष बी एस सी ॲग्रीचे, त्याच्यानंतरचे तीन वर्ष, नंतर पण एल एल एम करायचं. मला वडिलांनी समजून सांगितलं की पुण्यामध्ये शिकायला भेटणं ही खूप मोठी संधी असते आणि मी तुला पाठवायला तयार आहे, तू जा, तू गेलं पाहिजे. आणि वडिलांनी मला आग्रहानं पुण्याला पाठवलं. आणि खरंच सांगतो, मी विधी विभाग पुणे विद्यापीठ पुणे इथे शिकलो, तोच माझ्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट होता. किंवा त्या ठिकाणी मी शिक्षण घेतलं म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर इथल्या विधी विभागाचा विभाग प्रमुख होऊ शकलो. याचं श्रेय तो विधी विभाग पुणे विद्यापीठ पुणे आणि तिथे शिक्षक यांनाच जातं, पण याच्या याच्या पाठीमागं जर कोण होतं तर ते माझे वडील होते, ज्यांनी मला आग्रहाने तिथं पाठवलं.
अनेक वकिलांना आपण घडवत आहात, त्यांना शिक्षण देत आहात, नाही का?
अगदी. हां
तर या या सुद्धा प्रवासाला आता किती वर्ष झाले साधारणतः?
सर, खरं म्हणजे मला आता दोन हजार तीन कमी आधीपासून मी या क्षेत्रामध्ये आहे. मला आता वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. आणि मी इथे येण्यापूर्वी उस्मानाबाद येथील विधी महाविद्यालय उस्मानाबाद येथे देखील मी काम केलेलं आहे. आताचं धाराशिव, तिथे मी चार वर्ष होतो. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या चार वर्षामधील मुलं आजही माझ्या संपर्कामध्ये आहेत, ते माझी आठवण करतात. त्या चार वर्षामध्ये देखील माझे बरेच विद्यार्थी न्यायाधीश झाले, प्राध्यापक झाले. तिथला एक उमाकांत देशमुख हा माझा विद्यार्थी आज जिल्हा न्यायाधीश म्हणून काम करत आहे.
अच्छा.
आणि ट्रायल कोर्टचे तर कितीतरी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी माझे न्यायाधीश म्हणून काम करत आहेत.
वा.
असं
म्हणजे तुम्हाला एका क्षणाला असं वाटलं होतं आपण न्यायाधीश व्हावं, पण तुमच्या अध्यापनातून अनेक विद्यार्थी चांगले वकील बनले, काही न्यायाधीश झाले.
हो, अगदी बरोबर, न्यायाधीश झाले.
वा.
होय.
मला असं वाटतं की यासारखं सुख कुठलंच नाही, नाही का?
नाही नाही सर, संतोष घोडके नावाचा एक माझा विद्यार्थी उस्मानाबादलाच होता, तो अंबाजोगाईला त्याची पोस्टिंग झाली सर.
वा.
आणि तो सांगत होता की देशमुख सरांचा मी विद्यार्थी आहे. म्हणजे ज्या माझं गाव आहे त्या गावी देखील माझ्या विद्यार्थ्यांनी न्यायाधीश म्हणून योग त्यांचं योगदान दिलेलं आहे.
एकाच वेळी अनेक पात्र निभावणं फार अवघड असतं, पण मी तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं मला दिसतं की अनेक पात्र तुम्ही निभावतायत.
अगदी बरोबर.
अगदी शिक्षक, वकील, डॉक्टर, नाही का, एक चांगले समाजसेवक, चांगले मित्र.
होय.
सर, काय असतं की बऱ्याच वेळेला की आपल्याकडे जेव्हा येतं येतं म्हणजे जेव्हा आपल्या डोक्यामध्ये यशाची हवा जाते, त्यावेळी हवा गेल्यानंतर आपल्याला त्या आसपास काही दिसत नाही असं म्हणतात. पण तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की तुम्हाला सगळंच दिसतंय, म्हणजे <laughs> डाऊन टू अर्थ आहात. याचं याचं क्रेडिट कोणाला जातं नेमकं?
खरं म्हणजे सर नाही का, तीच जी घरची शिकवणूक आहे आणि पुन्हा एकदा वडील, मी त्यांना खूप जवळून पाहिलेलं आहे सर. माझा मूळचा स्वभावही तसाच आहे सर, की आयुष्यामध्ये जगामध्ये खूप मोठी लोकं आहेत सर, पण जेव्हा आपण त्याचं चारित्र्य वाचतो, त्यांच्याकडे पाहतो, तेही डाऊन टू अर्थच असतात. त्यांची पाय ही जमिनीला घट्ट रोवून असतात.
असं नेहमी आपण ऐकतो की काही चित्रपटांची नाव, घर एक मंदिर, प्यार का मंदिर. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आल्यानंतर तुमचं घर पाहिल्यानंतर खरंच असं वाटतं की अरे मंदिर आहे. तर या सगळ्या पूर्ण प्रोसेसमध्ये, या पूर्ण रुटीनमध्ये तुमच्या सौभाग्यवती त्यांचा नेमका रोल काय असतो, कशा प्रकारे त्या सपोर्ट करतात, आम्हाला ते ऐकायचं खरं तर.
धन्यवाद सर. हा, खरं म्हणजे माझी पत्नी, माझं लग्न बारा मे दोन हजार पाच साली झालं. तिचे वडीलही प्राध्यापकच आणि त्यांची इच्छा होती की माझी मुलगी प्राध्यापकाच्या मुलालाच द्यायची.
अच्छा.
आणि माझं लग्न झालं त्यावेळेस ती M S C computer science होती, तीही प्राध्यापिकाच होती, अहमदपूर एम जी महाविद्यालय अहमदपूर येथे. लग्न झाल्यानंतर तिने बी एड केलं, त्यानंतर एम ए इंग्लिश केलं आणि आज ती व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून Maharashtra national law institute Chhatrapati Sambhajinagar येथे कार्यरत आहे. खरं सांगायचं म्हणजे तिचा पाठिंबा, एन्करेजमेंट खूप महत्त्वाचं होतं.
आज ज्या ज्या वेळेला पूर्ण तर अगदी दररोज शेड्यूल बिझी असतं, पण या सगळ्या शेड्यूलमध्ये ज्या वेळेला फ्री टाईम असतो नाही का थोडासा, त्यावेळेला काय करायला आवडतं?
हं.
म्हणजे अगदी काही पाहायला आवडतं, कुठं जायला आवडतं का, आणखी काय असतं नेमकं?
अ, खरं सांगायचं नाही का, मला वाचण्याचा वाचण्याची आवड आहे.
अच्छा.
म्हणजे न्यूजपेपर्स असतील तर मग अगदी मी बॉटम टू टॉप वाचून काढतो.
नाही, वर्तमानपत्राचा उल्लेख केला म्हणून विचारावं असं वाटतं, बातम्या कुठल्या आवडतात, गावाकडल्या का इथल्या?
हां. अ, असं म्हणणार नाही.
<laughs> सगळ्याच आवडतात.
सगळ्याच आवडतं. त्याहीपेक्षा लोकसत्ताबद्दल संपादकीय खूप जास्त आवडतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे इथं राहून मग गावाकडल्या बातम्यांचा कधी वेध घेता का मग? आणि म्हणजे ऑनलाईनच्या माध्यमातून ते आपला पेपर उपलब्ध आहेत नाही का आता?
अ, निश्चितच, निश्चितच, निश्चितच. होय, होय, होय. त्यांच्या अ, संपर्कात असतो. होय.
निश्चितच, कारण माणूस कितीही लांब गेला तर त्याला गावाकडे काय चाललंय नेमकं किंवा आपल्या परिसरात काय चाललंय नेमकं.
बरोबर. ती आपली ती आपली नाळ आहे, ती तुटू शकत नसते आणि तोडायचीही नाही.
निश्चितपणे. सर, अ, तुमच्या ज्या मुली आहेत त्या काय करतात नेमक्या, आणि अ, तुमचं जे कुटुंब आहे, म्हणजे कारण काय असतं म्हणतात की बऱ्याच वेळेला अ, ज्यावेळेला आपण बिझी असतो, शेड्यूल आपलं बिझी असतं, त्यावेळेला आपण बाहेर जास्त असतो, मग कुटुंबाला कशा प्रकारे वेळ देता ते सांगा.
अ, खरं म्हणजे सर, अ, माझी पत्नी, मला दोन मुली आहेत सर. माझी मोठी मुलगी आता ट्वेल्थ नीटची प्रिपरेशन करत आहे आणि छोटी मुलगी टेन्थला आहे.
अच्छा.
पण या अग्रसेन विद्यामंदिर येथे शिकत होत्या आणि त्या शिकत असतानाच माझ्या पत्नीने ती स्कूल जॉईन केली सर. एट नाईन टेनची ती कोऑर्डिनेटर होती आणि तिथे ती फिजिक्स विषय शिकवत होती.
अच्छा.
म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मुलींना लक्ष देणं किंवा घडवण्याचं काम हे माझ्या पत्नीनेच केलं सर.
आयुष्य तर फार सुंदर आहे, ते जगलं पाहिजे. अ, पुढं आणखी काय प्लॅनिंग आहे, काय आणखी डोक्यात आहे? कारण आपल्यासारखे हुशार प्रज्ञावंत माणसं शांत बसत नाहीत.
अ, खरं म्हणजे आता विवाह करून झाल्यानंतर काही गोष्टी निश्चित डोक्यामध्ये आहेत सर. कसं आहे की या देशामध्ये शिक्षण आणि नोकरी याची सांगड घातलेली आहे. तर आमचं तर प्रोफेशनल कोर्स आहे, म्हणजे त्याला काय म्हणू की सेल्फ प्रोफेशन आहे. पण असं असताना देखील विद्यार्थ्यांकरता आपण काहीतरी वेगळं करावं ही सुप्त इच्छा माझ्या मनामध्ये आहे. आमचे न्यायाधी न्यायपालिकेमध्ये, ज्युडिशरीमध्ये खूप सारं योगदान आहे. तर आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना त्याकडे एनकरेज करणे, त्याच्याकरता एक स्पेशल कोचिंग अरेंज करणे, नेट सेटचे क्लासेस अरेंज करणे आणि मुलांना या प्रोफेशनचं महत्त्व सांगून की किती जरी असलं तरी या प्रोफेशनला मरण नाही. तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर काम केलं तर लोक निश्चित तुमच्याकडे येतात आणि तुमचं देखील करिअर किंवा आयुष्य घडू शकतं. त्या पद्धतीनं मुलांना मोटिवेट करणे, मोल्ड करणे हाच माझा इथून पुढच्या आयुष्याचा भाग असेल.
आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, कारण या जगण्यामध्ये आनंद असला पाहिजे आणि ज्या वेळेला आपल्या नावाचा आनंद असतं, मला असं वाटतं की नावाप्रमाणे जगलं पाहिजे. अगदी असं म्हणतात की बऱ्याच वेळेला काही गोष्टी जर रेडीमेड भेटल्या त्याचं महत्त्व नसतं. साहेबांच्या आयुष्यामध्ये वडिलांना त्यांच्या नोकरी होती, वडिलांनी खूप कष्ट घेतले, परंतु वडिलांनी एक शिकवलं की आपल्या पायावर उभारलं पाहिजे, स्वाभिमानी बनलं पाहिजे, नाही का?
बरोबर, अगदी
कारण जो दुसऱ्यावर डिपेंड राहतो त्याचा कार्यभार अगदी बुडालेला असतो. वडिलांनी जर काही शिकवलं असेल किंवा प्रत्येक वडिलांनी शिकवलं पाहिजे की बाबांनो की तुम्ही बना, तुम्ही उभे राहा, तुम्ही झेप घ्या.
बरोबर.
आणि झेप घ्यायलाच आपण शिकवलं पाहिजे. सरांच्या वडिलांनी त्यांना झेप घ्यायला शिकवलं आणि पाहतोच आपण आज, पाहता पाहता ही झेप आता मला गरुड झेप वाटते खरं तर, आणि आपण पुढे गेलं पाहिजे.
धन्यवाद.
निश्चितपणे ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.